EVMच्या संशयास्पद वापरामुळे निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास कमी होत चालला असून लोकशाही धोक्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय मतदार दिनी, प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात EVM हटाव लोकशाही बचाव आंदोलन करण्यात आले.
बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे. EVM सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. EVM सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. लोकशाही जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
निवडणुकांमध्ये सातत्याने आढळणारे मतदानातील आकड्यातील फरक, प्रभाग पद्धतीतील त्रुटी, मोठ्या प्रमाणात होणाऱ्या बिनविरोध निवडणुका तसेच EVMच्या कार्यपद्धतीबाबत पारदर्शकतेचा अभाव यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया, निवडणूक आयोग संशयाच्या फेऱ्यात सापडल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. लोकशाही टिकवण्यासाठी आणि मतदारांचा हरवलेला विश्वास पुन्हा मिळवण्यासाठी लोकभावनेचा विचार करून EVMचा वापर तात्काळ बंद करावा व पुन्हा मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात, अशी ठाम मागणी आंदोलन दरम्यान करण्यात आली. मतदानाचा टक्का वाढवायचा असेल तर विश्वासार्ह व पारदर्शक निवडणूक प्रणाली आवश्यक असून त्यासाठी बॅलेट पेपर हाच सुरक्षित पर्याय असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. यावेळी सचिन निकम, काकासाहेब गायकवाड, राहुल गवळी, कमलाकर वाघमारे, राहुल कानडे, संदीप अहिरे, कुणाल भालेराव, प्राध्यापक प्रबोधन बनसोडे, प्राध्यापक सागर गायकवाड, राजू मगरे, अनिल खरात, सचिन इंगळे, अस्कर खान, विकास हिवराळे, असजद खान, सिद्धार्थ दिवेकर, मुकेश घुमारे, रवी आव्हाड, वैभव भालेराव, सम्यक त्रिभुवन, यश माने, आशिष गर्जे, अतुल चव्हाण, आदित्य जाधव, शुभम बनकर, तेजल पालवे आदींसह मोठ्या संख्येने नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते.